गुढी पाडवा म्हणजेच वर्षप्रतिपदा, हिंदूंचा वर्षाचा पहिला दिवस. हिंदू लोकांचे जे महत्त्वाचे सण आहेत त्यापैकी हा एक सण. 3.5 मुहूर्तांपैकी एक. आता 3.5 मुहूर्त कोणते? गुढी पाडवा, अक्षय्य तृतीया आणि विजयादशमी हे पूर्ण आणि बलिप्रतिपदा हा अर्धा, असे ते 3.5 मुहूर्त. या दिवशी कोणतेही नवे काम करण्यास प्रारंभ करावा. याबाबत काही कथा सांगितल्या आहेत. ब्रह्मदेवाने जग उत्पन्न केले ते चैत्र शुद्ध प्रतिपदेस, म्हणजे हाच तो दिवस. रामचंद्रांनी दुष्ट जो रावण त्याचा आणि इतर राक्षसांचा पराभव करून त्यास ठार मारून प्रथम त्याच दिवशी अयोध्येत प्रवेश केला. त्या दिवशी लोकांनी गुढ्या तोरणे उभारून तो दिवस मोठ्या आनंदात घालविला. तेव्हापासून दरवर्षी गुढी पाडवा दिवस साजरा केला जातो. तिसरं, नारद ऋषींना 60 पुत्र झाले. हीच 60 संवत्सरे होत. या प्रत्येक संवत्सराचा पहिला दिवस देवांनी गुढ्या तोरणे उभारून साजरा केला.